हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार आहे बुधवार आणि इथे ना बघा मी शेंगदाणे ना अगदी कुरकुरीत असे भाजून घेतले, कारण आहे ना तिळाची चक्की बनवायची, रुईचं चाललंय मला खायची आणि तिळाची चक्की बनवू म्हटलं आणि एक दोन प्रकारच्या चटण्या पण बनवायच्या आहे, त्यासाठी मग ही सगळी तयारी चालली आहे माझी. तर दुपारची वेळ आहे ही आणि म्हणजे आता कसं शिफ्टिंग करायची ना, मग त्यासाठी कसं एक दोन दिवस गॅस नाही राहणार, मग चटणी वगैरे असली सोबत आणि तिखट भाकरी करून घ्यायची आहे, तर असं थोडंफार नाश्ता वगैरे होऊ शकतो आपला, त्यासाठी मग ही सगळी तयारी चालली आहे. तर शेंगदाणे कुरकुरीत असे भाजून घेतले आणि गार व्हायला ठेवले. त्यानंतर लगेच इकडं कढईत ना तीळ भाजायला टाकली. तर पावशर तीळ होती, मी ती निवडून ठेवली होती व्यवस्थित आणि सर्व तीळ आहे ना अशी चांगली तडतडेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतली. जेव्हा तीळ चांगली भाजल्या जाती ना तेव्हा तिळाची चिक्की ना खूप खायला छान लागती आणि म्हणजे चवदार होती. आणि तीळ जर कच्ची राहिली ना तर तेवढी चव अशी येत नाही, त्यामुळे नाही तर कमी गॅसवरच तीळ भाजून घेते आणि सोबतच इकडे लसूण पण सोलून घेते. जवसाची आणि तिळाची चटणी बनवायची आहे, मग त्यासाठी लसूण भरपूर लागेल तर लसूण पण सोलून घेते. आणि इकडे तीळ पण भाजली, तीळ लगेच एका ताटलीत ओतून घेतली, ती पण गार व्हायला ठेवली. आणि इकडे ना जवस पण भाजायला टाकली. तर ह्या चटण्या आहे ना म्हणजे आपण कसं महिनाभर पण टिकतात फ्रीजच्या बाहेर, त्यामुळे ना असं करून ठेवले आणि तोंडी लावायला वापरल्या ना तर खूप छान लागतात. त्यामुळे मी आधीमध्ये करत राहते, पण एवढ्यात संपल्या होत्या, करणं झालं नव्हत्या, तर मग आता करून ठेवते. जवस पण आहे ना कमी गॅसवर तर तडेपर्यंत भाजून घेते. आणि जवसाची चटणी ना म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगली असते खाल्लेली जवस, त्यामुळे ना जवसाची चटणी ना मी जास्तच बनवणार आहे थोडीशी आणि फिक्की बनवणार आहे, जेणेकरून रुई पण खाईल. तिळाची थोडी तिखट आणि जवसाची फिक्की अशी बनवणार आहे. तरी तर इकडे शेंगदाणे पण गार झाले, तर म्हटलं त्याचे साल काढून घेऊ. सगळ्या शेंगदाण्याचे साल मी काढणार नाही, फक्त चिक्कीपुरते जेवढे लागतात ना तेवढ्या शेंगदाण्याचे साल काढून आणि थोडेसे फुकून घेतले. ते शेंगदाणे ना मिक्सरला थोडेसे ओबडधोबड वाटून घेतले, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन तुकडे झाले पाहिजे असे. तर इकडे लगेच गूळ पण किसायला घेतला. तर मी ना दीडशे ग्रॅम तीळ घेणार आहे, तर त्यासाठी ना सत्तर ते ऐंशी ग्रॅम शेंगदाणे आणि दीडशे ग्रॅमच्या आसपास गूळ, म्हणजे एकशे तीस ते दीडशे ग्रॅमच्या आसपास. माझ्याकडं काटा आहे तर ती मी मोजून घेत असते आणि हे प्रमाण आहे ना बरोबर झालं, जास्त गोड पण नाही आणि जास्त फिक्कं पण नाही. तर इथं आहे ना मी कढईत आहे ना आता तूप टाकते. तर एका मागं व्हिडिओला कमेंट आली होती की तुम्ही म्हणता हे गावरान तूप आहे आणि तूप एवढं पांढरं कसं काय दिसतंय, तर हे तूप आहे ना म्हशीच्या दुधाचं आहे, त्यामुळं म्हणजे म्हशीच्या दुधाच्या साईपासून बनवलं आहे, तर ते तूप त्यामुळं पांढरं दिसतंय. जर गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप असतं ना तर ते पिवळं दिसतं. तर इथं चमच्याभर आहे ना दोन चमचे पाणी टाकून घेतलं आणि गूळ टाकला. पाणी टाकल्याने काय होतं, चिक्की ना अशी खूप कडक कडक होत नाही आणि गुळाचा पाक व्यवस्थित तयार होतो, त्यामुळं मग पाणी टाकायचं. तरी ते ना आता कमी गॅसवरच सर्व म्हणजे गूळ असा पगळून घेते आणि शेंगदाणे तीळ एकत्र करून घेतले. कमी गॅसवरच पगळायचा तो गूळ, कारण आहे ना मग व्यवस्थित पगळल्या जातो आणि गूळ खूप असं खाली चिकटत नाही. तूप टाकल्यामुळं कसं चिक्कीला व्यवस्थित चकाकी पण येते, त्यामुळे ना थोडं तूप टाकायचं. तर इकडे ना पोळपाट लाटण्याला पण आता तूप लावून घेते, कारण चिक्की करण्यासाठी मी पोळपाटावरच ती चिक्की लाटून घेणार आहे. त्यासाठी पोळपाटाला आहे ना तूप लावून घेतलं. आणि रुई बघा कशी मध्ये मध्ये करत होती, तिचं काही ना काही असं चालूच होतं. आणि तिचा अवतार बघा, मी जर माझ्या कामात लागले ना तर तिचा अवतार असाच होऊन जातो. ती कधीच स्वतःचं म्हणजे असं टापटीप राहणं आहे ना ती कधीच करत नाही. तर तिच्या एवढ्या पोरींना खूप आवडतं छान राहायला, ती पण लहानपणी खूप छान राहायची, पण आता आहे ना कंटाळा करते ती आवरायचा, तिला फक्त इकडं पळ तिकडं पळ असं करायचं असतं. तर इथं बघा पाक आहे ना छान असा तयार झाला आहे, एकदम असा कडक गोळी तयार होतीये आणि टाकली पाण्यात की वाचती, त्यामुळं म्हणजे पाक तयार झाला असं आपण म्हणायचं. तर मी पाक आहे ना एकदा दोनदा आधी चेक केला होता, तेव्हा नव्हता झालेला. तर इथं पाक तयार झाल्यानंतर आहे ना इथं तीळ टाकून घेतली आणि गॅस लगेच बंद करून घेतला, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यात आहे ना थोडीशी मी जायफळ वेलचीची पण पूड टाकली आहे, ते स्किप झालं माझ्याकडून. त्यानंतर आहे ना इथं त्या पोळपाटावर आहे ना सर्व मिश्रण असं ओतून घेतलं आणि हे मिश्रण आहे ना गरम गरम असतानाच लाटायचं आणि ना थोडंसं गरम असतानाच कापायचं. तर माझ्याकडून नंतर थोडीशी गडबड झाली, काय झाली ती मी तुमच्याशी शेअर करते पुढं. तर इथं बघा थोडंसं गरम असताना ना मी मिश्रण आहे ना हाताने व्यवस्थित असं दाबून घेतलं, कारण लाटण्याने ना ते थोडंसं तुटत होतं लाटताना, त्यामुळं तर पाणी लावूनच थोडंसं असं थापून घेतलं. बघा मधीच कसं तुटलं होतं, कारण ते गरम पण असतं आणि त्याला बाइंडिंग लगेच येत नाही ना, थोडं गरम थोडं गार असं असलं की तेव्हा बाइंडिंग येते. तर इथं आहे ना मी ज्या साईजचं पाहिजे ना त्या साईजचं असं लाटून घेते, खूप पातळ पण नाही आणि खूप कडक पण नाही. पोळीच्या आकाराचं आहे ना मी इथं पोळपाटावर चांगलं लाटून घेतलं आणि त्याचे काठ चांगले दाबून घेतले. आणि त्यानंतर आहे ना ताईंनो फक्त पाच मिनिटाचा गॅप गेला, एक ताई आल्या होत्या, त्या दोन म्हणजे पाचच मिनिटं बोलत उभ्या राहिल्या. तर ते कापायच्या आधीच आहे ना पूर्ण मिश्रण असं कडक होऊन गेलं, कारण ते कसं थोडं गरम गरमच कापावं लागतं, पण थोडा विषय झाला इथं त्या ताई आल्या मग बोलत उभं राहिलो तर तेवढ्या वेळात कडक झालं. तर हाच प्रॉब्लेम माझ्याकडून झाला. तर ते व्यवस्थित आहे ना कापल्या जात नव्हतं, तरी पण आहे ना थोडीशी अशी ताकद लावून ते मग कापलं मी व्यवस्थित. एवढं काही नाही, वड्या थोड्याशा तिरप्या तारप्या झाल्या पण खायला खूप छान झालं आणि अगदी खुसखुशीत झाल्या होत्या. तर इथे ना मी असं आता एक एक करून सर्व वड्या कापून घेते आणि व्यवस्थित झाली होती चिक्की ना, त्यामुळं छान वाटलं. जरी पण वड्या एकसारख्या नाही झाल्या तरी पण कधी कधी काय होतं म्हणजे आपलं थोडंसं इकडे इकडे लक्ष गेलं की ते असं होतंच, पण काही नाही, खायला छान लागली. तर इथं सर्व वड्या आहे ना मी अशा काढून घेते आता.
इथं तिळाची चिक्की झाली आणि इकडे ना तिळाची चटणी मी करायला घेतली. तर आहे ना ताईंनो, आपली प्रश्न उत्तराची स्पर्धा चालू होती ना, त्यातला आजचा शेवटचा आणि दहावा प्रश्न आहे. तर स्पर्धा कशी होती मी परत एकदा सांगते. मी दहा प्रश्न विचारणार होते आणि दहा प्रश्नांपैकी ना जास्तीत जास्त ज्याचे उत्तर बरोबर येतील ना त्याला बक्षीस देण्यात येणार आहे. तर समजा दहापैकी ना खूप जणांचे उत्तरं बरोबर आले, एकसारखेच आले, तर त्यातून आहे ना लकी ड्रॉ आपण काढणार आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे. तर ताईंनो आता पटपट कमेंट करून उत्तरं द्या. अजून एक दोन दिवस वेळ आहे तुम्हाला, त्यानंतर आपण आहे ना विनर काढणार आहे आणि विनरला आहे ना एक छान असं गिफ्ट माझ्याकडून देणार आहे भेट म्हणून. तर इथं आहे ना तिळाची चटणी झाली माझी. तर आजचा दहावा प्रश्न सांगते मी तुम्हाला, जिजामातेचे जन्मठिकाण कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर द्या आणि बक्षीस मिळवा. तर इथं बघा तिळाची चटणी झाली आणि जवसाची चटणी करायला घेतली. तर जवस घेतले भाजलेले, त्यात जिरं टाकलं, लाल तिखट टाकलं आणि थोडंसं आहे ना काश्मीरी लाल मिरची टाकली. तर मीठ टाकून घेतलं आणि चांगलं म्हणजे ओबडधोबडच दळून घेतलं. तर इथं चटणी पण तयार झाली आणि दोन्ही पण चटण्या आहे ना किती भारी दिसतंय आणि खायला पण खूप छान लागतात बरं का या चटण्या. आपण जर आहे ना व्यवस्थित अशा ओबडधोबड जर बनवल्या ना तर दाताखाली तीळ किंवा जवस येते ना, त्यामुळे या चटण्या खूप छान लागतात. तर इथं बनवून घेतल्या मी आणि इकडे ना रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर स्वयंपाकामध्ये ना आज पिठलं आणि चपाती असा बेत होता. पिठलं बऱ्याच दिवसाचं मी केलं नव्हतं, आम्हाला जास्त काही आवडत नाही, म्हणजे महिना होऊन गेला तेव्हा पिठलं केलेलं होतं मी. तर आता भाजीला काहीच नव्हतं त्यामुळे इथं पिठलं केलं, कोथिंबीर कापून टाकली. आणि पिठल्याला आहे ना ताईंनो, म्हणजे मला माहिती नाही पण माझ्याकडून आहे ना पिठलं असं खूप आपण चवदार किंवा टेस्टी म्हणतो ना तसं होत नाही. का होत नाही मला तेच कळत नाही. मी सर्व प्रोसेस आहे ना म्हणजे एकसारखीच करते, बाकीच्या जशा करतात ना महिला तशीच प्रोसेस करते, तरी पण होत नाही. त्यामुळं मी पिठलं जास्त बनवत नाही, कारण आमच्याकडून मग ते जास्त खाल्ल्या पण जात नाही. तरी पण आहे ना आज बनवलं, भाजी नव्हती त्यासाठी. आणि इकडे ना चपात्या पण लाटून घेते. चपात्या पण आहे ना ताईंनो अशा मोठ्या मोठ्याच लाटून घेते जेणेकरून पटपट होईल. आणि ताईंनो तुम्हाला एक सांगायचं आहे की म्हणजे बऱ्याच ताई आहे ना म्हणजे यूट्यूबचे काही प्रश्न असतात ना त्यांचे, ते विचारण्यासाठी ना फोन करताय, पण फोन काय करू नका एवढ्यात प्लीज, कारण मला आहे ना फोन रिसीव्ह करायला जमत नाही. माझी ना शिफ्टिंग आणि पॅकिंगची तयारी चालू आहे ना, त्यामुळे ते शक्य होत नाही आहे. तुमच्या काय प्रश्न असतील ना ते मला कमेंट करून विचारत चला, मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच उत्तर देत जाईल. पण प्लीज सध्या आहे ना म्हणजे कॉल काय करत जाऊ नका, कॉल काय रिसीव्ह करणं होत नाही आहे माझ्याकडून. तर चला ताईंनो आता इथं माझा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे करून घेते आणि या नोटवर आहे ना हा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो ताईंनो, लाईक नक्की करा, तुमच्या लाईकमुळे ना मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं, तर तुम्ही लाईक करत चला. आणि व्हिडिओमध्ये ना काही चूक झाली असेल तर ती पण मला कमेंट करून सांगत चला, मी त्या चुका आहे ना सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण माणूस कसं चुकांमधूनच स्वीकारतो. चला, श्री स्वामी समर्थ.